नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. मित्रांनो, आपला आजचा विषय व्याघ्र प्रकल्प असला तरी जसं जसं आपण एक एक व्याघ्र प्रकल्पाची माहिती घेत जाऊ तेव्हा त्या व्याघ्र प्रकल्पाचे नाव जरी समोर आले तरी डोळ्यासमोर त्या व्याघ्र प्रकल्पाचा असा भौगोलिक नकाशा समोर आला पाहिजे की जेणेकरून तिथे वाहत जाणाऱ्या नद्या, मेन म्हणजे तिथले आजूबाजूचे जिल्हे, त्या जिल्ह्यांमध्ये असणाऱ्या डोंगर टेकड्या लक्षात आले पाहिजे. त्यामुळे काय होईल, गोंधळ होणार नाही आणि त्यांची एकमेकांसोबत लिंक कशी आहे ते इझिली समजून घेता येईल आपल्याला. मला काय सांगायचे आहे ते तुम्हाला पुढे जाऊन लक्षात येईलच. सुरुवात करूया. महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा असा व्याघ्र प्रकल्प म्हणजे मेळघाटचा. मित्रांनो, नष्ट होत चाललेल्या वाघांना वाचविण्यासाठी 1 एप्रिल 1973 साली आपल्या देशात सुरू झालेल्या व्याघ्र प्रकल्प म्हणजेच प्रोजेक्ट टायगर योजनेमध्ये देशातील समाविष्ट केलेल्या पहिल्या 9 व्याघ्र प्रकल्पांमध्ये मेळघाटच्या जंगलांचा समावेश होतो. त्यावेळी मेळघाट हा महाराष्ट्रातील एकमेव व आकाराने सर्वात मोठा असा व्याघ्र प्रकल्प म्हणून प्रसिद्ध होता. इथे बघा समोरील नकाशात अमरावती जिल्ह्याच्या उत्तरेकडे सातपुडा पर्वतरांगा असून या रांगांच्या उत्तरेकडे मध्य प्रदेश राज्य आहे. चिखलदरा व धारणी या तालुक्यातील हा डोंगराळ भाग मेळघाट नावाने ओळखला जात असून याच ठिकाणी हे मेळघाटचे अभयारण्य आणि व्याघ्र प्रकल्प आहे. या परिसरात कोरकू आदिवासी जमात राहत असतात आणि इतरही समाजांचे लोक इथे राहत असतात. वळणदार रस्त्यांचा घाट आणि या घाटांचा जिथे मेळ होतो तो म्हणजे मेळघाट. महाराष्ट्राच्या पूर्व भागातील विदर्भात असलेल्या अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यात पसरलेले महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात संपन्न जंगल म्हणजे हे मेळघाटचे. सातपुडा पर्वतरांगेत वसलेले मेळघाटचे जंगल हे अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. हे जंगल विदर्भातील अमरावती, अकोला व शेवटी बुलढाणा या 3 जिल्ह्यात पसरलेले असल्यामुळे या जंगलातील खूप मोठा भाग असा अतिशय दुर्गम असा आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हे गाविलगड टेकडी नावाच्या सातपुडा पर्वतरांगेच्या दक्षिणेकडील भागावर दिसून येईल. तुम्हाला माहिती असेलच, सातपुड्यातील सर्वात उंच ठिकाण म्हणजे वैराट. हे ठिकाण चिखलदरा या थंड हवेच्या ठिकाणापासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असून पूर्वीच्या वैराट गावाचे पुनर्वसन झाल्यानंतरून हा भाग आता वाघांचा संवेदनशील अधिवास झालेला आहे. या दराखोऱ्यातील जंगलातून अनेक लहान मोठे नाले व नद्या उगम पावतात. तापी नदी मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या उत्तरेकडील भागातून वाहते आणि सातपुडा पर्वतरांगेतील गाविलगड कड्यांसह राखीव सीमारेखा तयार करत असते. बहुतेक ठिकाणी या नद्यांचा उल्लेख आढळून येतो की मेळघाटमधून खंडू, खापरा, सिपना, गाडगा, डोलार या 5 नद्या वाहतात आणि पुढे जाऊन त्या तापी नदीला जाऊन मिळतात. आणि या सातपुडा पर्वतरांगेमध्ये असणाऱ्या सागवानच्या असंख्य झाडांनी वेढलेल्या मेळघाटात खंडू नदीच्या परिसरात घनदाट जंगलांमध्ये सुमारे 150 वर्ष जुनं असं आणि सर्वात मोठं घेर असणारं सागवानचे झाड आहे. कोरकू भाषेत सागवानला सिपना असं म्हणतात. तर यावरूनच लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जी थोड्या वेळापूर्वी सिपना नदीबद्दल बोललो तर तिचे नाव सिपना कशावरून पडले आहे हे लक्षात आले पाहिजे. मेळघाटमध्ये कोणती नदी वाहते?
मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये सिपना म्हणजे सागवान नदी महत्त्वाची आहे. पुढे वाघांचा संचार व संवर्धनाची गरज पाहता या जंगल क्षेत्रामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होत गेली. 1967मध्ये वन्यजीव अभयारण्य म्हणून हे मेळघाटचे जंगल स्थापित करण्यात आले होते आणि 1974मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले होते. बंगाल वाघांच्या संरक्षणासाठी 1972मध्ये भारतात सुरू करण्यात आलेल्या वन्यजीव संरक्षण प्रकल्प प्रोजेक्ट टायगर अंतर्गत 1973-74मध्ये अधिसूचित करण्यात आलेल्या पहिल्या 9 व्याघ्र प्रकल्पांपैकी एक होते हे मेळघाट. हे महाराष्ट्रातील पहिले व्याघ्र प्रकल्प आहे. ते अजूनही क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील सर्वात मोठ्या व्याघ्र प्रकल्पांपैकी एक आहे हे मेळघाटचे जंगल. 22 फेब्रुवारी 1974ला या जंगलात मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना झाल्यानंतरून सुरुवातीच्या काळात मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये गुगामल राष्ट्रीय उद्यान व मेळघाट अभयारण्य इतक्याच भागांचा समावेश होतो. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाला 5 सप्टेंबर 1975 रोजी गुगामल राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आले. हे उद्यान महाराष्ट्रातील अमरावती येथील चिखलदरा आणि धारणी तालुक्यात आहे, सातपुडा पर्वत रांगांमध्ये. या मेळघाट व्याघ्र प्रकल्पात जवळपास 80 वाघ आहेत कॅमेरा ट्रॅपच्या रेकॉर्डनुसार. इथल्या वन विभागाने जंगलातील विश्रामगृहे, कॅम्पिंग साईट आणि वॉच टॉवर्स, अनेक पर्यावरणीय सुविधा राखीव भागात उभारल्या आहेत, जे पर्यटकांना त्यांच्या नैसर्गिक परिसरात वन्यजीवांचे निरीक्षण करण्याची संधी देत असतात. मेळघाटचं नाव डोळ्यासमोर आल्यावर तिथली वाहणारी प्रमुख नदी, डोंगर टेकड्या, जिल्हे, राष्ट्रीय उद्यान तुम्हाला लक्षात राहिले असेलच. अजून एक महत्त्वाचा पॉईंट समजून घ्या मित्रांनो. मी जी काही वर्ष सांगते आहे इथे ती एकतर स्थापित असलेली वर्ष असतील किंवा घोषित झालेली वर्ष असतील, यामधला फरक तुम्ही नीट समजून घ्या. आता दुसरा बघूया ताडोबा अंधारी हा व्याघ्र प्रकल्प. मित्रांनो, या व्याघ्र प्रकल्पाबद्दल जाणून घेण्याआधी तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणत्या नावाने ओळखले जाते? ताडोबा राष्ट्रीय उद्यान या नावाने. या व्याघ्र प्रकल्पाच्या नावामध्ये हे जे ताडोबा आणि अंधारी दोन वेगळी नावे दिसत आहे ती कशावरून दिली गेलेली असतील त्यामागचे आपण कारणे बघूया. ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1955 मध्ये झाली आणि अंधारी वन्यजीव अभयारण्य 1986 मध्ये स्थापन करण्यात आले. या दोघांना एकत्र करून 1995 साली ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाची निर्मिती झाली. मित्रांनो, ताडोबा हे घनदाट बांबूंचे जंगल असून पूर्व महाराष्ट्रातील विदर्भात वसलेले आहे. इथल्या प्रसिद्ध लोककथेनुसार असे मानले जाते की तारू हा तिथल्या आदिवासी गावचा प्रमुख होता. त्याच्या गावाजवळील तलावावर एका वाघाशी झालेल्या भीषण लढाईत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतरून तलाव आणि त्या शेजारील असलेल्या जंगलांना तारू नावावरून ताडोबा नावाने ओळखले जाऊ लागले.
चंद्रपूरपासून सुमारे 35 किलोमीटरवर आहे. नागपूरपासून अंदाजे 150 किलोमीटरवर आहे. हे ताडोबा व्याघ्र प्रकल्प दोन प्रकारच्या झोनमध्ये विभागलेला आहे. एक म्हणजे कोअर झोन आणि दुसरा बफर झोन. मित्रांनो, इथले ताडोबा तलाव वन्यजीवांना पाणी पुरवण्यासाठी तयार करण्यात आलेले आहे, जो इथल्या घनदाट जंगली वनस्पतींनी वेढलेला आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यानात जवळपास 115 वाघ आहे कॅमेरा ट्रॅप रेकॉर्डनुसार. आणि अंधारी हा शब्द तिथल्या परिसरात वाहणाऱ्या अंधारी नदीपासून आला आहे असे मानले जाते. त्यामुळे हे लक्षात ठेवा मित्रांनो, असं जर विचारलंच या व्याघ्र प्रकल्पातून कोणती नदी वाहत जाते तर सांगता आले पाहिजे. अंधारी नदीला ताडोबाची जीवनवाहिनी म्हणजेच लाईफलाईन ऑफ ताडोबा असे म्हटले जाते. या अंधारी नदीच्या प्रवाहात वाघ आणि इतर अनेक वन्य प्राण्यांची तहान भागविणारे अनेक छोटे मोठे नालेसुद्धा आहेत. ताडोबा जंगल हे उष्णकटिबंधीय शुष्क पानझडीच्या प्रकारात मोडत असते. साग, बांबू, बिबळा, तेंदू, खेर अशा अनेक प्रकारच्या वृक्षांची या अरण्यात आपल्याला दाटी दिसून येईल. आणि इथली सर्वात लोकप्रिय प्रजाती अर्थातच रॉयल बंगाल टायगर आहे. मित्रांनो, जर तुम्ही पक्षीप्रेमी असाल तर ताडोबा तलाव तुमच्यासाठी जणू एक स्वर्गच आहे. फुलपाखरांचा विचार केला तर ताडोबा हे जणू फुलपाखरांच्या जवळपास 74 प्रजातींचे घर आहे. पक्षी निरीक्षकांसाठी खूप चांगली संधी आहे हे ताडोबाचे जंगल. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट इथे समजून घ्या मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वीच ज्या अंधारी नदीचा उल्लेख केला, ही अंधारी नदी वेनगंगा नदीची उपनदी आहे. आणि लक्षात ठेवा, इराई धरण हे चंद्रपूर आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाजवळ इराई नदीवरील धरण आहे. इराई नदी ही वर्धा नदीची उपनदी असून चंद्रपूर जिल्ह्यातील एक महत्त्वाची नदी आहे. तुम्हाला सांगता येईल का ही वेनगंगा आणि वर्धा या दोन्ही नद्या कोणत्या एका नदीची उपनद्या आहेत? आपल्या चॅनलवरील तुम्ही जर गोदावरी नदी प्रणालीचा ॲनिमेटेड व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच लक्षात आले असेल की या दोन्ही नद्या आपल्या गोदावरीच्या उपनद्या आहेत. नक्की जाऊन बघा आपल्या चॅनेलवर. पुढे जाऊयात. ताडोबा राष्ट्रीय उद्यान सातपुडा पर्वतरांगांच्या डोंगराळ प्रदेशाने वेढलेले आहे. या उद्यानाच्या जवळ काही उल्लेखनीय 3 टेकड्यांचा समावेश होतो, जसे की चिमूरच्या टेकड्या चंद्रपूर जिल्ह्याजवळ आहे. त्यानंतरून ताडोबा अंधारीजवळ असलेल्या अभयारण्यात कोळसा नावाची टेकडी आहे. त्यानंतरून एक मोहर्ली नावाची टेकडी आहे. ताडोबा नॅशनल पार्कच्या जंगलात निसर्गाचा फेरफटका मारणे हा सर्वात रोमांचकारी आणि साहसी अनुभव आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यानात मुख्य आकर्षण जंगल सफारी आहे. तिथले प्रशिक्षक आणि स्थानिक मार्गदर्शकांसह ओपन टॉप जीप आणि बसेस उपलब्ध आहेत. विविध ठिकाणी मुक्काम देखील उपलब्ध आहे. ताडोबात वाघ पाहण्याची शक्यता भारतात सर्वाधिक आहे, म्हणजे इथे 85 ते 90% लोक इथले वाघ पाहतात. कधी कधी लोकांना 12 ते 15 वाघ देखील दिसतात. परंतु हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे एक जंगल जे नैसर्गिक वाघांचे निवासस्थान आहे. इथे कुठेही कोणताही प्राणी बांधून ठेवलेला नाही किंवा पिंजरा देखील लावलेला नाही. टायगर किंवा कोणताही प्राणी पाहणे दिसणे पूर्णपणे आपल्या लकवर अवलंबून आहे.
तिथला स्थानिक गाईड किंवा ड्रायव्हर आपल्याला व्याघ्र दर्शन व्हावे म्हणून पूर्णपणे प्रयत्न करत असतात, पण कोणाकडेही कोणताही प्राणी दर्शवण्याची हमी दिली जात नाही. यानंतरचा तिसरा व्याघ्र प्रकल्प नवेगाव नागझिरा. आता या व्याघ्र प्रकल्पाच्या नावामध्ये ही जी नवेगाव नागझिरा ही दोन नावे जी वेगळी वेगळी दिसत आहे ती कशावरून दिली गेलेली आहे त्यामागची आपण कारणे बघूया. तलावांचे जिल्हे म्हणून प्रसिद्ध असलेला भंडारा जिल्हा आणि गोंदिया जिल्हा यांच्या मधोमध असलेले नागझिरा अभयारण्य. 1970मध्ये नागझिरा येथील वनक्षेत्राला वन्यजीव अभयारण्य घोषित करण्यात आले. महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भात वसलेले आहे हे. साकोली गावापासून अंदाजे 22 किलोमीटर अंतरावर नागझिरा अभयारण्य आहे, तर दुसरीकडे अंदाजे 30 किलोमीटर अंतरावर नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील विदर्भ भागातील गोंदिया जिल्ह्यात आहे, ज्याची स्थापना 1975मध्ये झाली. हे उद्यान अर्जुनी मोरगाव तालुक्यात आहे. या उद्यानांमध्ये नवेगावच्या तळ्यात हिवाळ्यात हजारोंनी स्थलांतरित पक्षी देखील येत असतात. विविध प्रकारच्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे हे नवेगाव. इथले जंगल कोरडे पानगळ प्रकारचे वनक्षेत्र असून पावसाळ्यात मात्र हिरवेगार होते आणि उन्हाळ्यात पानगळती होता शुष्क होऊन जाते. उष्णकटिबंधीय वनात मोडणाऱ्या निसर्गरम्य नागझिरात सरपटणारे प्राणीसुद्धा खूप आहेत. अजगर, नाग, धामण, पट्टेरी मन्यार, घोरपड या ठिकाणी दिसून येतात. इथल्या जंगल सफारीसाठी खाजगी वाहनांबरोबरच वनविभागाच्या मिनी बसेस आणि इतर वाहने उपलब्ध आहेत. गोंदिया व साकोली येथे वनविभागाचे विश्रामगृह देखील आहेत. शिवाय नागपूर गोंदिया शहरात खाजगी निवासस्थान व्यवस्थाही आहे. इथले नवेगाव नागझिराचे जंगल शेजारच्या गाव शहरांसाठी ग्रीन लंग्स म्हणून काम करते, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखला जातो या दाट जंगलांमुळे. मित्रांनो, NNTR म्हणजे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प. याला 12 डिसेंबर 2013 रोजी प्रोजेक्ट टायगर अंतर्गत भारताचा 46वा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. हा व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्राच्या ईशान्य कोपऱ्यात असून या प्रकल्पाची सीमा मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांसोबत वाटून आहे. या NNTR मध्ये कोका वन्यजीव अभयारण्याचा सुद्धा समावेश होतो. कोका म्हणजे काय? 2013मध्ये कोकाला वन्यजीव अभयारण्य म्हणून मान्यता देण्यात आली. हे उद्यान भंडारा जिल्ह्यातून 20 किलोमीटर जवळपास अंतरावर आहे आणि नागझिरा वन्यजीव अभयारण्य देखील जवळ आहे. कोकामध्ये वाघ आणि बिबट्यांची संख्या जास्त आहे. हे एकमेव असे अभयारण्य आहे की ज्यात लोकवस्ती किंवा कोणतेही गाव नाही अशी माहिती सापडून येते. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेकडील ग्रीन लंग्स आहे. व्याघ्र प्रकल्पाच्या मध्यवर्ती भागात आर्द्रभूमी उपलब्ध असल्याने तेथे बांबू मोठ्या प्रमाणात आढळतो. एकूणच म्हणजे हे वनक्षेत्रात खूप औषधी, सुगंधी, आर्थिकरित्या महत्त्व असलेले वनस्पती आहेत. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात दरवर्षी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. तिथे फक्त उद्यानेच नाही तर आजूबाजूच्या परिसरात भरपूर पर्यटन स्थळे देखील आहेत. जसे की काही किलोमीटर अंतरावर असलेले इटियाडोह धरण हे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. सुट्टीचा दिवस आनंददायी घालविण्याकरता शेजारी असलेला गोंदिया, गडचिरोली, ब्रह्मपुरी आणि देसाईगंज यासारख्या अनेक शहरांमधून पर्यटक येत असतात.
या राष्ट्रीय उद्यानालगत गोठणगाव येथील टिब्बेट कँग प्रतापगड बघण्यासारखा आहे. मित्रांनो, इटियाडोह धरण कोणत्या नदीवर आहे असं जर विचारलंच तर लक्षात ठेवा, गाढवी नदीवर इटियाडोह नावाचे धरण आहे. ही गाढवी नदी गोंदिया जिल्ह्यातील नदी आहे. गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याच्या सीमेवरून वाहत असते आणि वेनगंगा नदीला जाऊन मिळते. वेनगंगा ही स्वतः गोदावरीची उपनदी आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, अभयारण्य म्हणजे घाईघाईने बघायची गोष्ट नाही. आपण कुठल्याही जंगल भ्रमंतीत जाऊ, पण आवश्यक असते ती तिथली शिस्त आणि संयम. या रानवाटांवरून फिरणं हा केवळ छंदाचा भाग नाही, तर तो एक अनुभव आहे जो जगायला शिकवतो, आपल्या अनुभवाची शिदोरी अधिक संपन्न करत असतो. महाराष्ट्र हा रॉयल बंगाल वाघांचा हक्काचा अधिवास आहे. आपल्या देशातील 6 व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातच आहेत, तर 9 व्याघ्र प्रकल्प शेजारच्या मध्य प्रदेश राज्यातही आहे. या दोन राज्यांचे वैशिष्ट्य म्हणजे पेंच व्याघ्र प्रकल्प. या दोन्ही राज्यात एकाच नावाचे हे पेंच व्याघ्र प्रकल्प आहेत. महाराष्ट्राने आपल्या या प्रकल्पाची सीमा बांधणी केली आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या लक्षात आले असेलच की कुठल्याही ठिकाणचा व्याघ्र प्रकल्प घोषित करण्याआधी त्या परिसरातला असणाऱ्या वन्यजीव अभयारण्याचे राष्ट्रीय उद्यान झाले, त्यानंतरून त्यांचा विस्तार व्याघ्र प्रकल्पामध्ये वाढत गेला. अगदी तसेच सेम पेंच व्याघ्र प्रकल्पाचा सुद्धा एक इतिहास आहे, तो आपण बघूया. पेंच हे 1965 मध्ये अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले, परंतु 1975 मध्ये त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा प्राप्त झाला आणि त्यानंतरून पेंच नावाचा व्याघ्र प्रकल्प 1999 मध्ये घोषित करण्यात आला. हा प्रकल्प मध्य प्रदेशाच्या दक्षिणेकडील भागात आहे, मध्य प्रदेशमधील सिवनी आणि छिंदवाडा जिल्ह्यांमध्ये, आणि ज्याची सीमा महाराष्ट्राला सुद्धा लागून आहे. महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर जिल्ह्यातील रामटेक, पारशिवनी आणि सावनेर तालुक्यात आहे हा व्याघ्र प्रकल्प. या पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये इंदिरा प्रियदर्शनी पेंच राष्ट्रीय उद्यान, पेंच मोगली अभयारण्य आणि बफर जंगलांचा समावेश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पेंच व्याघ्र प्रकल्प हे प्रसिद्ध लेखक रुडयार्ड किपलिंग यांच्या दी जंगल बुक या उत्कृष्ट कादंबरीशी संबंधित असल्यामुळे प्रसिद्ध आहे. या प्रकल्पाचा काही भाग सागवान जंगलाखाली तर काही भागात बांबूची झाडे आपल्याला दिसून येते. कोणती नदी या प्रकल्पातून वाहत असे? पेंच नदी. पेंच नदीवरून या प्रकल्पाला हे पेंच नाव पडले आहे. ही नदी मध्य प्रदेशात उगम पावते. पुढे ही नदी सिवनी जिल्ह्यातील पेंच राष्ट्रीय उद्यानातून महाराष्ट्रात प्रवेश करते. महाराष्ट्रातल्या कुठल्या ठिकाणी येते? नागपूर जिल्ह्यात. नागपूरमध्ये ही नदी उद्यानाच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत येते. वाहत असताना राष्ट्रीय उद्यानाला पूर्व आणि पश्चिम भागात जवळजवळ समान भागांमध्ये विभाजन करते. यानंतरून नागपूर जिल्ह्यातील करान नदीला येऊन मिळते. या नदीवर बांधलेल्या पेंच धरणातून नागपूर शहराला काही अंशी पाणी पुरवठा होतो.
पेंच नदीवरून बांधलेल्या मुख्य धरणामध्ये तोतलाडोह या धरणाचा समावेश होतो. लक्षात ठेवा. हे धरण पेंच राष्ट्रीय उद्यानात आणि व्याघ्र प्रकल्प क्षेत्रात असल्यामुळे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध झाले आहे. मित्रांनो, नागपूरमधील कऱ्हा नदी ही वेनगंगा नदीची सर्वात लांब उपनदी आहे. ही नदी वेनगंगा नदीची उजव्या तीराची एक महत्त्वाची उपनदी आहे आणि वेनगंगा नदी ही स्वतः गोदावरीची एक उपनदी आहे. मित्रांनो, इतकं बेसिकपासून आपण माहिती घेत आलो आहोत, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्याघ्र प्रकल्पासोबतच वेनगंगा नदीच्या उपनद्यांची नावेसुद्धा समजली असेलच. हा आजचा टॉपिक तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्की करा या व्हिडिओसाठी. पुढचा बघूयात विदर्भातील पाचवा व्याघ्र प्रकल्प. देशातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प म्हणून बोर व्याघ्र प्रकल्पाला ओळख मिळाली आहे. आकाराने सर्वात लहान असला तरी इथे असलेले वन्य प्राणी, वन्यजीव यांचा अधिवास आणि जैवविविधता हे प्रत्येक पर्यटकांचे आकर्षण ठरले आहे. इथे हा व्याघ्र प्रकल्प नागपूर वर्धा महामार्गालगत आहे. नागपूरपासून केवळ 60 किलोमीटर अंतरावर तर वर्धा इथून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्र पर्यटन महामंडळाचे येथे विश्रामगृह देखील आहे, जिथे जेवणाची आणि राहण्याची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यातील हिंगणीजवळ हा प्रकल्प विविध वन्य प्राण्यांचे घर आहे. देशातील या सर्वात लहान व्याघ्र प्रकल्पात अंदाजे 15 ते 20 वाघ आहेत आणि जेव्हा 2014मध्ये अधिकृतपणे व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता मिळाली तेव्हा फक्त 4 होते, असे माहितीवरून सापडून येते. बोरचे व्याघ्र प्रकल्पात रूपांतर होण्यास वेळ लागला, कारण 2014पर्यंत ते बोर वन्यजीव अभयारण्य म्हणून ओळखले जात होते. मित्रांनो, या व्याघ्र प्रकल्पातून जी नदी वाहते तिचे नाव सुद्धा बोर नदी आहे. या बोर व्याघ्र प्रकल्पाच्या बाजूलाच बोर नावाचे धरण आहे. हे धरण बोर नदीवर बांधण्यात आलेले आहे. ही नदी वर्धा जिल्ह्यातून वाहत जाऊन वर्धा नदीला जाऊन मिळते. या प्रकल्पात कोणत्या प्रकारची जंगले आढळून येतात, दिसून येतात? तर उष्णकटिबंधीय कोरडी व पानझडी जंगले या व्याघ्र प्रकल्पात आहे. वर्धा नदी ही स्वतः गोदावरी नदीची उपनदी आहे. त्यामुळे बोर नदीच्या पाण्याच्या शोधात येणारे वन्य प्राणी येथे हमखास आढळतात. पट्टेदार वाघांसह बिबट्या, रानडुक्कर, नीलगाय, सांबर, रानकुत्री, खवले मांजर इतर अनेक वन्यजीवांचा मुक्त संचार करतानाचा वेगळाच आनंद या जंगलाची सफारी करत असताना देऊन जात असल्याने पर्यटकांची गर्दी इथे सातत्याने वाढत जात असते. दक्षिण सातपुडाच्या पर्वतरांगांमध्ये असलेल्या या बोर व्याघ्र प्रकल्पाला भेट देण्यासाठी वन विभागातर्फे विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बोर धरण प्रवेशद्वारावरच पर्यटकांसाठी पर्यटक माहिती केंद्र असून तिथून व्हिजिटसाठी परवानगी देण्यात येते. जंगल भ्रमंतीसाठी जिप्सी गाड्यांची सुविधा उपलब्ध आहे. त्यासोबतच प्रवासी वाहन आणि गाईड, वन विभागाचा वनरक्षक यांसाठी रीतसर शुल्क भरून परवानगी देण्यात येते. जंगलात येणारे अनेक पर्यटक जवळजवळ वाघांच्या दर्शनासाठी येतात. एकदा जंगलात भ्रमंतीसाठी निघाल्यावर वाघ आपल्याला कोणत्या पानवाट्यावर, कोणत्या नाल्यात, झाडाखाली विश्रांती घेताना कोणत्या अवस्थेत दर्शन देईल हीच एक आस असते सगळ्या पर्यटकांची.
पर्यटक वनांचा आनंद दिवसाढवळा घेत असतात, परंतु जंगलांचे रात्रीचे सौंदर्यही देखील अप्रतिम आहे. मित्रांनो, बोर व्याघ्र प्रकल्पातील जैवविविधतेचे संवर्धन होण्याकरता वन अधिकारी रात्रंदिवस गस्त घालत असतात. अवैध वृक्षतोड, वन्यजीव शिकार यांपासून डोळ्यात तेल घालून जंगलांचे रक्षणही करत असतात. जाणूनबुजून लावणाऱ्या आगीपासून जंगल वाचविण्याचा प्रयत्न वन अधिकारी त्यांच्या वतीने ही नेहमी करत असतात. यानंतरचा शेवटचा व्याघ्र प्रकल्प बघूया. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प विदर्भाबाहेर असलेला महाराष्ट्रातील हा एकमेव व्याघ्र प्रकल्प पश्चिम महाराष्ट्रात वसलेला आहे. मित्रांनो, या व्याघ्र प्रकल्पामागे पण तुम्हाला पुढे दिसून येईल की अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्यानाचा सर्वात मोठा हातभार लागलेला आहे. सातारा जिल्ह्यात असलेले कोयना अभयारण्य आणि शेजारच्या सांगली कोल्हापूर जिल्ह्यात विस्तारलेले चांदोली राष्ट्रीय उद्यान मिळून हा सह्याद्रीचा व्याघ्र प्रकल्प निर्माण झाला आहे. मेळघाट, ताडोबा अंधारी व पेंच व्याघ्र प्रकल्पानंतरून घोषित झालेला हा चौथा व्याघ्र प्रकल्प आहे. STR नावाने शॉर्ट फॉर्ममध्ये ओळखला जातो. या सह्याद्री प्रकल्पाची पार्श्वभूमी सुरू होती ती अभयारण्यापासून. 1985मध्ये कोयना वन्यजीव अभयारण्य म्हणून विकसित करण्यात आले. मात्र एवढीच ओळख कोयनाची सुद्धा नाही. तुम्हाला माहिती आहे का, महाबळेश्वर इथे जे पंचगंगा नावाचे मंदिर आहे, जिथून 5 नद्यांचा उगम होतो, त्यापैकी ही कोयना नदी पूर्ववाहिनी नदी आहे. हे कोयना वन्यजीव अभयारण्य आणि सह्याद्री पर्वतरांगेतील असलेली जैवविविधता बघून तिथला असलेल्या वनक्षेत्राच्या संरक्षणाची गरज लक्षात घेऊन तयार करण्यात आले होते हे कोयना वन्यजीव अभयारण्य. त्यानंतरून 2004मध्ये या अभयारण्याला जवळपास 20 वर्षाच्या कालावधीनंतरून राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला. महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यात पसरलेले हे राष्ट्रीय उद्यान चांदोली नावाने ओळखले जाऊ लागले. आणि लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारे भारतातील व्याघ्र प्रकल्पाच्या नेटवर्कमध्ये या कोयना अभयारण्य आणि उद्यान या दोन राखीव जागांचा समावेश करण्यात आला आणि तिथून पुढे वाघांच्या संरक्षणाच्या प्रयत्नांसाठी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण म्हणजेच NTCA कडून पाठिंबा मिळून निधी प्राप्त झाला होता. यांच्या प्रयत्नामधूनच 2008मध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची निर्मिती झाली. त्यानंतरून अलीकडे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा राधानगरी वन्यजीव अभयारण्याकडे विस्तार करण्यात आला. एकंदरीत जर बघितलं तर मित्रांनो, या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्राचा विस्तार जर समोर बघितला आपण तर लक्षात येईल, उत्तरेकडील दिशेला कोयनाचं अभयारण्य आहे, दक्षिणेकडील दिशेला चांदोलीचं राष्ट्रीय उद्यान आहे आणि राधानगरीमधील अभयारण्य देखील आपल्याला बघायला भेटेल. परीक्षेला व्याघ्र प्रकल्पावरती कुठून कसा प्रश्न विचारला जाईल याचा अनुभव तुम्हाला असेलच, त्यासाठी हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, राधानगरी आणि कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये असलेल्या या उद्यानाला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. तुम्हाला माहिती असेलच, जागतिक वारसा स्थळात स्थान मिळवण्यासाठी एखादं ठिकाण हे सांस्कृतिक किंवा ऐतिहासिक महत्त्व म्हणून वेगळे ओळखता आले पाहिजे. त्या वारसा स्थळांमध्ये तलावांपासून ते इमारतीपर्यंत काहीही असू शकते. त्यापैकी एक हे आपल्या महाराष्ट्रातील एक उद्यान आहे. मित्रांनो, आपण ज्या व्याघ्र प्रकल्पाबद्दल बोलत आहे त्या प्रकल्पाच्या पश्चिम घाटातून 10 ते 12 नद्यांचा उगम होतो, नद्यांचा संगम सुद्धा होतो.
तर मग नक्कीच या व्याघ्र प्रकल्पातून एखादी नदी तरी वाहत असेल. त्या नदीचे नाव काय आहे? वारणा नदी. वारणा नदी महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून वाहत येते. ही नदी कृष्णा नदीची महत्त्वाची उपनदी आहे. कृष्णा नदी प्रणाली ॲनिमेटेड व्हिडिओ आपल्या चॅनेलवर व्हिजिट करून नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतच उगम पावते ही वारणा नदी आणि जेव्हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातून वाहत जाते तेव्हा या प्रकल्पात असणाऱ्या उद्यानाचे नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यावरणीय महत्त्व वाढत असते. पुढे बघूया कोणते धरण या परिसरात आहे. चांदोली धरण हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाजवळ असलेला एक महत्त्वाचा जलसाठा आहे. शिरोळ तालुक्यातील चांदोली धरण, त्याच्या पाणलोट क्षेत्रात चांदोलीचं उद्यान आहे. वारणा नदीवरील हे धरण वसंतसागर जलाशय नावानेही ओळखले जाते. मित्रांनो, परीक्षेला जोडा लावामध्ये महाराष्ट्रात असणारी धरणे आणि त्यांची जलाशयांची नावे विचारली जातात. त्यामुळे व्हिडिओ बघता बघता तुम्ही नोट्स पण काढून ठेवा. थोड्या वेळापूर्वी आपण जे कोयना वन्यजीव अभयारण्याचा उल्लेख केला आहे, अभयारण्य पर्यटकांचे खास आकर्षण कशामुळे बनले असेल तर इथे असलेल्या कोयना नदीमुळे. सातारामधून उगम पावणारी ही कोयना नदी महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. पाटण तालुका कोयना नदीवर वसलेला आहे. पाटणची ओळख कोयना परिसरामुळे झालेली आहे. अशा लँडमार्क असणाऱ्या कोयनाच्या पोटात अनेक प्रेक्षणीय स्थळे लपलेली आहे, जसे की कोयना धरण, जिथे प्रचंड मोठे विद्युत प्रकल्प आहे. कोयना पर्यटन म्हटले की जिथे पहिल्यांदा नजरेसमोर उभा राहतो तो उंचीवरून कोसळणारा ओझर्डे धबधबा. इथल्या जलाशयाला शिवसागर सरोवर असे बोलले जाते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, देशातील 20 व्याघ्र प्रकल्पांमध्ये असणारा व्हेरी गुड श्रेणीत आपला हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाने सुद्धा नाव मिळवले आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची स्थापना 2010मध्ये झाल्यापासून 2010, 2014, 2018मध्ये झालेल्या मूल्यांकनात सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाने फेअर व गुड हा ग्रेड मिळवला होता. पण 2022 वर्षाच्या अहवालात आत्तापर्यंत प्रथमच व्हेरी गुड श्रेणी मिळाली आहे या प्रकल्पाला. मित्रांनो, MPSC किंवा सरळ सेवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील वन्यजीव अभयारण्य अतिशय महत्त्वाची आहेत, कारण या मागील परीक्षांमध्ये तुम्ही ॲनालिसिस घेतलं असेल तर काही तथ्यात्मक प्रश्न विचारले जातात. हा विषय प्रीलियम्स पेपर 1 आणि मुख्य विषयाच्या GS 1 पेपरमध्ये भूगोलाचा एक भाग आहे. अभयारण्य असे एक संरक्षित क्षेत्र आहे जिथे प्राण्यांच्या मुक्त वातावरणात कुठलाही अडथळा सापडत नाही किंवा कोणीही अडथळा आणत नाही. त्यासाठीच मित्रांनो, भारतीय संसदेने 1972मध्ये वन्यजीव संरक्षण कायदा मंजूर केला. कशासाठी? तर वन्यजीवांचे विनाश होण्यापासून बचाव आणि संरक्षण करण्यासाठी. आणि हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, व्याघ्र अभयारण्याच्या मुख्य क्षेत्र म्हणून ओळखले जाणारे गंभीर वाघांचे अधिवास म्हणजेच CTH critical tiger habitat अंतर्गत काही वैज्ञानिक पुराव्याच्या आधारे वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत म्हणून ओळखले जातात. आणि वाघांच्या सुरक्षतेसाठी एक मोहीम प्रोजेक्ट टायगर या नावाने भारतामध्ये सुरू करण्यात आली होती.
1 एप्रिल 1973 रोजी. आणि या प्रोजेक्ट टायगरबद्दल अजून माहिती घेतली तर असं लक्षात येईल की या मोहिमेला 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 50 रुपयाचे एक विशेष नाणे जारी केले. त्यानंतरून आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सची देखील सुरुवात केली गेली. ही माहिती आपण इतकी डिटेल का बघतो आहे मित्रांनो, तर परीक्षेला या सर्व व्याघ्र प्रकल्पांपैकी एखादा जरी प्रश्न विचारला गेला तर फायदा आपलाच होईल. पुढे बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हैसूरमध्ये भारताची व्याघ्रगणना 2022ची आकडेवारी 9 एप्रिल 2023 रोजी जाहीर केली. भारतात सध्या डिसेंबर 2024 पर्यंत 57 व्याघ्र प्रकल्प आहेत. ही आकडेवारी, ही गणना कोणत्या डिपार्टमेंटद्वारे किंवा कोणती यंत्रणा यामागे काम करत असेल? परीक्षेला जेव्हा MCQमध्ये 4 ऑप्शनपैकी एक राईट ऑप्शन बरोबर निवडावं लागते तेव्हा या नावासंदर्भात गोंधळ होतो. म्हणून लक्षात ठेवा कोणती यंत्रणाद्वारे गणना केली जाते. भारतीय वन्यजीव संस्था, राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण. आणि असं जर विचारलंच तर सांगता आले पाहिजे किती वर्षानंतर व्याघ्रगणना केली जाते, दर 4 वर्षांनी. तर यानुसार पहिली व्याघ्रगणना कोणत्या साली किंवा कोणत्या वर्षी झाली असेल? 2006 साली. 2006 या वर्षी पहिली व्याघ्रगणना झाली. यावरती अल्टरनेट चेंज करून एकाच कॉन्सेप्टवरती प्रश्न कसे विचारले जातात ते बघूया. 2022ची व्याघ्रगणना ही कितव्या क्रमांकावर असेल? 5व्या क्रमांकावर. यानंतर कोणत्या वर्षी होईल? 2026मध्ये. ती असेल 6वी व्याघ्रगणना. लक्षात ठेवत जा या छोट्या छोट्या गोष्टी. या 2022 आकडेवारीबद्दल बोलूया. प्रश्न विचारण्याचे चान्सेस असू शकतात. 2022च्या आकडेवारीनुसार जगभरातील एकूण वाघांपैकी 75% वाघ आपल्या भारतात आहे. म्हणजे मागील 4 वर्षात एकूण वाघांच्या संख्येत 200ने संपूर्ण भारतात वाढ झाली आहे. काही व्याघ्र प्रकल्पांमध्ये वाघांच्या संख्येत उल्लेखनीय वाढ दिसून आली, तर इतर ठिकाणच्या प्रकल्पांमध्ये या उलट झाले. तिथे काही आव्हानांचा सामना करावा लागला. या आकडेवारीनुसार 2022मध्ये ती वाढ महाराष्ट्रात 444वर पोहोचली. म्हणजेच टक्केवारीनुसार एकूण वाघांच्या संख्येत 6.7% वाढ झाली आहे. हा चार्ट कुठेतरी तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे लक्षात राहील. मी माझ्या पद्धतीने ट्राय करतेच आहे तुम्हाला सोप्यात सोपे सांगण्याचे. तुम्ही पण तुमच्या सेल्फ नोट्स काढून ठेवा. तर मित्रांनो, ही व्याघ्रगणना करणे म्हणजे सोपे काम तर नसेलच. यासाठी या आकडेवारीवर कोणत्या घटकांवर भर टाकला जात असेल ते आपण बघूया. वाघांची संख्या, तिथल्या वनांची स्थिती, जंगलामध्ये कोणकोणते वृक्ष, जलप्राणी, वनस्पती आहेत, पक्षी आहेत, इतर प्राणी आहेत, हे कॅमेरा ट्रॅपद्वारे ओळखले जाते किंवा अभ्यास पथक नेमलेले असते. राज्यातील अधिकारी, जीवशास्त्रज्ञ, स्वयंसेवक तिथे नेमलेले असतात. त्यानंतरून मानवी हस्तक्षेप हा वनांमध्ये होतो का हे सुद्धा तपासणी केली जाते. या समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता मागील 4 वर्षाच्या गणनेत वाघांची संख्या, टायगर पॉप्युलेशन किती आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हैसूर येथे एका कार्यक्रमात जारी केलेला स्टेट्स ऑफ टायगर 2022 अहवालानुसार जवळपास 32,588 ठिकाणी बसवलेल्या कॅमेरामुळे वाघांच्या प्रतिमा म्हणजेच फोटो मिळवले. हा आजपर्यंत करण्यात आलेला वन्यजीव सर्वेक्षण सर्वेचा जगातील हा सर्वात मोठा प्रयत्न आहे.
असे रिपोर्टमध्ये आढळून आलेले आहे. तर इथे मेन पॉईंटवर येऊया. या 2022च्या आकडेवारीनुसार भारतातील एकूण वाघांची संख्या 3167 इतकी आहे. इतकं बेसिक बघितलंच आहे तर हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, जागतिक स्तरावर वाघांची घटती संख्या पाहता 2010 या वर्षापासून व्याघ्र दिन साजरा केला जातो. रशियामधील सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत 29 जुलै रोजी जागतिक म्हणजेच इंटरनॅशनल टायगर डे साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मित्रांनो, अशी एकदम एक्झाम ओरिएंटेड माहिती तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा एक प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. असेच ॲनिमेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.